घट्ट झालेली आहे आणि खरं तर भाजी अशीच पाहिजे. सांगा बरं भाजी तुम्हाला कशी वाटते बघून, छान वाटते का? हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी ज्योती, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची सकाळ सगळ्यांना आनंदाची जावो, सुखमय जावो. थंडीची चाहूल जास्त झालेली आहे. संगमनेरला तर खूप प्रमाणामध्ये थंडी सुरू झालेली आहे. मी ज्या साईडला राहते तिकडे सगळे ना शेतकरी लोक राहतात, तर मग ते शेतीला पाणी देणं, गव्हाला पाणी देणं वगैरे चालू असतं, तर मग खूप थंडी वाजते. ठीक आहे, असू द्या. माझी सकाळ मस्त आलेली. मी सकाळी आज 6 वाजताच मला गट्टूने उठून दिलेले आहे आणि मम्मीला आज श्रीरामपूरला जायचं होतं. माझ्या बहिणीची सासू आहे, ते एक्सपायर झाल्या ना, म्हणजे आत्याची मुलगी आहे, तिची सासू एक्सपायर झाल्या. मग तिकडे दहाव्याला जायचं होतं. मग मम्मी सकाळी लवकर उठली आणि मग तिने आवरलं वगैरे, मग तिला कामाला सोडण्यासाठी वगैरे मी चालली होती. तर मग गाडी वगैरे काढली आणि घरापासून आपल्या एक 2 मिनटाच्या अंतरावर निघाले मी. निघाले आणि असं घराचं म्हणजे ती मुलगी तिरंगा चौकात त्या साईडला वगैरे राहते वाटतं, असं काहीतरी ॲड्रेस सांगितला तिने. तर आम्ही ना आई आणि मी चाललो होतो. एक मुलगी भेटली आम्हाला रस्त्यात जाताना, 7वीला होती ती मुलगी. तर आता आम्ही तिला आवाज दिला, म्हटलं दीदी कुठे चालली, कोणत्या शाळेत आहे तू? तर ती बोलली की मी अशा अशा शाळेत आहे. ओके ठीक आहे चल, मग आम्ही ना त्या रस्त्याने चाललो आहे, तर तुला सोडलं तर चालेल का? ती बोलली ठीक आहे. ती बसली. तर त्या मुलीला मग विचारलं की तू रोज एवढ्या सकाळी 6:30 6:45ला शाळेत पायी पायी थंडीशी जाते का? ती बोलली हो. मग इथे कोणाकडे राहते? तर म्हणे आम्ही 4 बहिणी आहोत, 4 बहिणी रूम करून राहतो आम्ही, आणि मग रोज सकाळी मला शाळेत पायी पायी वगैरे जावं लागतं. सायकल आहे पण मग दीदीला आहे ना कामाला जावं लागतं म्हणे, मग दीदी सायकल घेऊन जाते. म्हटलं ठीक आहे चालेल. मग तिला ज्यावेळेस शाळेत सोडलं, तिच्या शाळेच्या गेटजवळ ज्यावेळेस गाडी उभी केली, तिला इतका आनंद झाला होता की एवढं लांब ना आपल्याला कोणीतरी शाळेपर्यंत एक 2 मिनिटामध्ये हार्डली आपण पोहोचून जातो ना गाडीवर वगैरे. आणि मग ती म्हणते दीदी thank you. म्हटलं ठीक आहे, जरा मला परत जर पुन्हा तू दिसले तर तरी मग मी तुला सोडले, किंवा तुला मी दिसले तर तुम्हाला आवाज द्यायचा म्हटलं. मग तिला माझं नाव वगैरे सांगितलं, मी अशा अशा एरियामध्ये राहते, जर तुला तिकडनं कधी जायचं असेल तर मला आवाज दिला तरी चालेल. इतका आनंद आयला आणि मला सकाळी सकाळी एकदम असं मग माइंड फ्रेश झाल्यासारखं वाटलं की चला सकाळी सकाळी आपण कोणाला तरी मदत केली म्हणून. आणि असंच मी ज्यावेळेस नाशिक किंवा पुणा वगैरे नगर असं कुठेही गाडीवर ट्रॅव्हल करत असेल, मला रस्त्याने कोणीही येता जाताना दिसलं, भले ते 5 मिनिटाच्या रस्त्यावर असू द्या, अर्धा तासाच्या रस्त्यावर असू द्या, मी गाडीवर एकटीच असते, कारण ज्यावेळेस पण मी ट्रॅव्हल करते त्यावेळेस. तर मग त्यावेळेस मी कोणाला पण म्हणते चला तुम्हाला यायचं आहे का, मग मी लिफ्ट देते. पण मी लिफ्ट ही माणूस बघून देते किंवा एखादी बाई बघून देते, जेणेकरून मला काही प्रॉब्लेम होणार नाही. असं जर जवळ आसपासचे लोक आपल्याला वाड्यावरचे वगैरे वस्तीवरचे लोक लगेच ओळखून येतात, तर ठीक आहे, मग तिथपर्यंत आपण त्या लोकांना ओळखून आपल्याला लिफ्ट वगैरे देतो. कोणालाही मदत करत जा, मदत केली ना तर देव आहे ना आपलं कधीच वाईट करत नाही. पहिली गोष्ट म्हणजे हे सांगून ठेवते का, तर ते सांगते की म्हणजे माझी मम्मी आहे किंवा मावशी आहे, भाऊ आहेत, कोणीही आहेत, आम्ही ना आम्हाला सगळ्यांना सवय, आम्ही पाचही भावंड आहोत. मला 3 भाऊ आणि 2 बहिणी आहेत, आम्ही दोघंजणी. तर आम्ही पाचही भावंड आहेत ना, कोणीही रस्त्यात दिसलं तर आम्ही मदत करतो. माझ्या भावाला सागरला पण सवय आहे, जर तो कुठे जात असेल ना तर कोणाचं पेट्रोल वगैरे संपलं असेल तर तो पेट्रोल वगैरे आणून देईन किंवा हेल्प करेन. पण आमच्या वेळेस असं कधी घडत नाही. पण म्हणतात ना, देव कधी ना कधी आपल्याला त्या गोष्टींचे पण उपकार घडून देतो, कधी ना कधी कुठेतरी ना मदत होऊनच जाते. ठीक आहे, तर चला आता मी छान आवरलेलं आहे आणि मस्त केस धुतलेले आहे. केसामध्ये ना 2-3 दिवस झाले ना डोकं खूप असं म्हणजे आपण म्हणतो ना बधीर झाल्यासारखं डोकं झालं होतं माझं, का तर डोक्यामध्ये डॅन्ड्रफ झालं होतं केसांमध्ये. मग मी कीटो शॅम्पू वगैरे आणला आणि छान कीटो शॅम्पूने केस धुतलेले आहेत, माझा केसांचा डॅन्ड्रफ जाईल. जर तुम्ही आठवड्यातनं 2दा कीटो शॅम्पू यूज केला तर तुमच्या केसांमधला जो डॅन्ड्रफ आहे ना, जो फ्रिजीनेस आहे तो निघून जातो. तर मी जो कोणता वापरते हे बघा, मी आहे ना हा कीटो शॅम्पू वापरते. तुम्ही पण हा कीटो शॅम्पू वापरून बघा. जर तुम्हाला आवडलं याचं की याच्याने डॅन्ड्रफ वगैरे कमी होतं तर मला कमेंट करत चला. आणि माझ्याकडनं सगळ्यांना मनापासून सॉरी का की मला 2-3 दिवस ब्लॉग वगैरे बनवायला जमलं नाही. लास्ट टाईम पण माझ्याकडनं ती मिस्टेक झाली आणि आत्ता पण माझ्याकडनं मिस्टेक झाली. काय झालं, माझे कामं खूप चालू आहे आणि जिकडे कामाला जाते की जिकडे ऑर्डरला वगैरे जाते तर त्या लोकांना म्हणजे आवडत नाही ऑर्डर आपण शूट वगैरे केलं, मग त्यावेळेस मी शूट करू शकत नाही. जर मी सकाळी घरातनं बाहेर निघते तर मग मी घरातलं पण शूट करू शकत नाही. आणि मम्मीला अजून एवढी एक्सपर्ट नाही आहे की कॅमेरा कसा लावायचा, शूट स्टँड कसं लावायचं, आपलं सेल्फी स्टिक स्टँड कसं लावायचं वगैरे. म्हणून मग म्हटलं ठीक आहे तर चला आता करूया. आता आई तर गावाला गेलेली आहे दहाव्याला, घरामध्ये मी एकटीच आहे. मम्मीला सोडून आल्यानंतर पाणी आलं, पाणी भरलं, भांडे घासले, धुणं धुतलं, फरशी पुसली, गटूला पिल्लूला खायला दिलं. त्यांचं तर काय दिवसभर चालूच असतं खाणं पिणं अमकं धमकं अशा गोष्टी वगैरे. बाहेरचं झाडून वगैरे घेतलं, बाहेर गोधड्या वगैरे. माझं कसं आहे, आपण जे अंथरून पांघरून रोज ह्याला झोपायला वगैरे घेतो ते मी रोज उठले ना सकाळी की उन्हात टाकते, म्हणजे त्यातले जे निगेटिव्ह पॉईंट्स असतात ते आपण बाहेर काढतो. आणि माझं असं म्हणणं आहे की आपण जर एखादी म्हणजे अंथरूण वगैरे घेतो तर वारंवार एक उशी, एक अंथरूण, एक पांघरून घेत नका जाऊ तुम्ही. काय असतं आपल्याला माहीत नसतं की आपण कोणत्या दिवशी फ्रेश माइंडने झोपतोय आणि कोणत्या दिवशी वाईट विचारांनी झोपतोय, बरोबर. जर तुम्ही त्या दिवशी वाईट विचारांनी झोपत असाल तर ते विचार त्या अंथरुणामध्येच राहिले जातात आणि त्या रात्री दुसऱ्या दिवशी आपण ज्यावेळेस झोपायला वगैरे जातो तर ते विचार परत आपल्या माइंडमध्ये येण्यासाठी सुरुवात होऊन जाते. तर ठीक आहे चला, आता मी ना नाश्ता वगैरे काही केलेलं नाही. मम्मीनं छोले भिजून गेलेली होती कालच, तर मग मी ते सकाळी उकडायला टाकून दिले, उकडून घेतलेले. आता आपण भाजीची recipe करू, मस्तपैकी छोले करते आणि जिरा राईस करते छान आणि खाते, कारण पोळ्यांचं पीठ संपलेलं आहे आणि मला आता कंटाळा आलेला एवढं लांब जाणं, पोहे वगैरे गव्हाचं पीठ वगैरे घेऊन येतं. संध्याकाळी काही कोणत्याही परिस्थिती मला गहू आणायचे आहे. मी तर खात नाही गव्हाची पोळी, मला बिलकुल आवडत नाही. मला भाकरी द्या तुम्ही, ज्वारीची द्या, नाचणीची द्या, कोणतीही भाकरी असेल तर मी खाते. माझा आज बेत होता की बाजरीची पेज दाखवते, मग मी 4 वाजता वगैरे ते ट्राय करेल किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये मी बाजरीची पेज कशी करते थंडीसाठी, ती किती आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे ते दाखवेल मी. चला माझ्यासोबत आता घरामध्ये. आता घरामध्ये पिल्लू आहे बघा, तुम्हाला दोन्ही पण दाखवते मी. हे बघा, हे दोघे पण बघा टक्कमक्क झोपलेले आहेत ह्या. बाय the way, मी कशी दिसते आज मला ते सांगा, कारण मी एकदम नॉर्मल मेकअप केलेला आहे आणि मी माझं स्किन रुटीन पण सांगणार आहे तुम्हाला. तर मी पहिली गोष्ट हे सांगते, मी मेकअप केला तर मी कोणतीही पावडर वगैरे यूज करत नाही, because of थंडी असते आणि थंडीमध्ये आपला चेहरा फुटतो वगैरे, मग त्याच्यामुळे मी कोणतीही पावडर वगैरे यूज करत नाही. अदरवाईज पण मी यूज करत नाही. आणि तो मला सांगते मी की म्हणजे मी आत्तापर्यंत जेवढे व्हिडिओ वगैरे बनवलेले आहेत ना, तर त्या व्हिडिओमध्ये माझा प्रॉब्लेम काय व्हायचा की एक मिनटं, हां, तर त्या व्हिडिओमध्ये माझा प्रॉब्लेम काय व्हायचा माहिती का, की माझ्याकडे आहे ना सेल्फी स्टिकचं स्टँड नव्हतं. तर ते स्टँड नसल्यामुळे ना मला असं असं आजूबाजूचं इकडचं तिकडचा असा परिसर आहे ना, हा असं पूर्ण हँड लांब करून घ्यावा लागायचा किंवा हात लांब करून घ्यावा लागायचा किंवा प्रॉपर शूट होत नव्हतं. मी आत्ता जस्ट पुण्याला गेली होती तर छान मला जाता जाता रस्त्याने ना एक माणूस दिसला, मग त्याच्याकडे मस्तपैकी हे बघा सेल्फी स्टिक घेतलेली आहे विथ स्टँड. याच्यावर मी आता मोबाईल ठेवणार आहे आणि मग तुमच्याशी गप्पा पण मारता येतात, स्वयंपाक पण करता येतो, बाकीचे कामं पण होतात. तर चला वेळ न घालवता आता आपण मस्तपैकी छोलेची भाजी करूया माझ्या पद्धतीने. रोज मम्मी करते, आज मी करणार आहे आणि मला सगळे मसाले लागतात स्वयंपाक करण्यासाठी. तर चलो वेळ नका घालूया, आता तुम्हाला दाखवते मी की मी छोले उकडून घेतलेले आहेत म्हणून. हे बघा तुम्हाला दाखवते, हे छोले जे आहेत ना, हे छोले उकडून घेतलेले आहेत आपण. असं चांगले प्रसंग येत असतात. तर माझ्या आयुष्यामध्ये ना 4-5 व्यक्ती खूप इम्पॉर्टंट आहेत माझ्यासाठी. काय आले माझ्या आयुष्यामध्ये, वाईट प्रसंग कसे आले, चांगले प्रसंग कसे आले, किंवा मी माझं स्ट्रगल आत्तापर्यंतचं कसं केलेलं आहे. स्ट्रगल मीन्स मी अजून स्वतःचं माझं स्टुडिओ वगैरे ओपन केलेलं नाही, because of मला ना ॲब्रॉड जाण्याची इच्छा आहे आणि मी ते ट्राय करते. आता माझं एका ठिकाणी 2-3 ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, पण समहाऊ आपल्याला फायनान्शियली प्रॉब्लेम येतो. तर मलाही तसा फायनान्शियली प्रॉब्लेम येतोय, पण देव करो स्वामींच्या कृपेने माझं फायनान्शियली कव्हर होऊन जावं आणि मी ॲब्रॉडसाठी जाऊ. का आता बरेच लोक व्हिडिओ वगैरे बघतील का मग तू ॲब्रॉडसाठी जायचंय तुला, तर मग इथे भारत तर तेवढं चांगलं असतं, तू ॲब्रॉडसाठी का जाते? मला भारताबद्दल काही वाईट विचार नाही आहेत माझे की मी भारतात राहते आणि मला भारताविषयी प्रेम नाहीये किंवा महाराष्ट्राविषयी प्रेम नाहीये. माझं महाराष्ट्रावर तेवढंच प्रेम आहे, भारतावरही तेवढंच प्रेम आहे.
पण म्हणतो ना की आपल्याला कुठेतरी ह्या लेवलपासनं ह्या लेवलपर्यंत यायचं असतं, बरोबर की नाही? मग जर तुम्हाला ही लेवल जर गाठायची असेल ना तर तुम्हाला कुठेतरी बाहेर जाऊन स्ट्रगल करणं गरजेचं असतं. तर तो प्रॉब्लेम जरी असला फायनान्शियली तर ते माझं स्वप्न आहे अब्रॉड जाण्याचं आणि मी ते प्रयत्न करणार आहे. बाकी स्वामींवर इच्छा आहे की स्वामी किती आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रयत्न करते. आपल्या मनात जर पॉझिटिव्ह विचार असेल आणि जर आपण एखाद्या देवाची किंवा कोणाचीही जर प्रामाणिकपणे सेवा करत असेल ना तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच भेटतं. ठीक आहे, बाकीचं ह्या गोष्टीवर मी नंतर बोलेल. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून सॉरी म्हणते की मी ब्लॉग चालू केलेले आहेत आणि काही कारणास्तव 8 एक दिवस मी खूप मोठा गॅप घेतलेला आहे आणि ह्या गॅपमुळे मला लॉसही झालेला आहे, माझे व्ह्यूज कमी झालेले आहे किंवा माझं वॉच टाइम कमी झालेला आहे. पण ठीक आहे, मी आता रेग्युलरली करण्याचा करणार आहे. तर ठीक आहे, चला आता आपण छोलेची भाजी बघूया, बाकीचं नंतर बोलते मी, कोणीही राग मानू नका. आता मी छोलेची भाजी बनवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे ना ते फक्त दाखवणार आहे, त्याच्यानंतर कटिंग वगैरे करून आहे ना मग दाखवेल. हे बघा, मी इथे ना लसूण घेतलेला आहे थोडासा, कोथिंबीर आहे, कांदे आहेत 2-3 टोमॅटो घेतलेले आहे, आल्याचा तुकडा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. बाकीचं तमालपत्र वगैरे ते फोडणी करताना मी तुम्हाला दाखवेल. तर ठीक आहे, मी आता हे कट करून घेते आणि मग बाकीचं तुमच्यासोबत बोलते. आता मी ना ते जे कांदा टोमॅटो वगैरे तुम्हाला दाखवलं होतं ते वाटून घेतलेलं आहे. बघा, इथं टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे आणि इथे कच्चाच कांदा आणि आलं लसूण कोथिंबीर वगैरे टाकून ना वाटून घेतलेलं आहे. कांदा मी भाजून घेतलेला नाहीये. ठीक, गॅस पेटून घेतलेला आहे. तर त्यामध्ये मी एक पळी तेल आणि परत अर्धा पळी तेल घेतलेलं आहे ते टाकून आता तेल तापलेलं आहे. हा, तुम्हाला एक टीप देते मी, जर तुम्ही म्हणजे काही भाजी वगैरे करत असाल तर आपल्याला सवय असते खडा मसाला वगैरे डायरेक्ट टाकायची आणि त्याच्यानंतर आपण वाटण वगैरे टाकतो. आता आधी तुम्ही कांदा वगैरे तुम्हाला जे पण काही टाकायचं असेल ते टाकून घ्या. ते टाकल्यानंतर तुम्ही खडे मसाले जे काही असेल दालचिनी, जावित्री वगैरे ते टाका तुम्ही. ओके, आता मी थोडंसं जिरं मोहरी टाकून घेते. प्रत्येकाची करायची पद्धत वेगळीच आहे, बरोबर की नाही? ऑब्विसली मला असं ते ओतायचं वगैरे असलं ना तर खूप भीती वाटते अंगावर पडण्याची. तुम्हाला कलर वगैरे सगळं दाखवेल मी, टेन्शन घेऊ नका. बाकी तर ना भाजी करता करता तुम्हाला ना बोलत राहते तुमच्यासोबत. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जर शिक्षण घेताय, चांगलं चांगलं शिक्षण घेताय आणि जर तुम्हाला वाटतंय की ॲब्रॉडला वगैरे आपण गेलं पाहिजे वगैरे शिकण्यासाठी वगैरे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. जरी आपल्याकडे फायनान्शियली वगैरे नसलं तर आपण कुठूनही ना ॲडजस्ट करून करू शकतो. आता संगमनेरचा एक मुलगा आहे, तो पण आता जस्ट जर्मनी वगैरे क्रूजवर लागलेला आहे. मी त्याला खूप वेळेस मेसेज वगैरे केले इन्स्टावर की माझं असं असं ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, I need help, पण त्याने एकही रिप्लाय दिलेला नाही आणि रोज व्हिडिओ बनवतो इंस्टाग्रामवर. ठीक आहे, मग मी फॉरगेट करून टाकलं की जाऊ दे, जर ह्याला आन्सर द्यायचं नाही तर उपयोग नाही, बरोबर की नाही. आणि फक्त माहिती देत होतो. हो, तो चांगलं काम करतोय, त्याच्या त्या कामासाठी आपल्याकडनं 100% आहे ना धन्यवाद त्याला. पण मग जर तू एखादं सांगतोय तर तुला जर एखादी व्यक्ती विचारते तर तू हेल्प करायला पाहिजे असं मला तरी वाटतं. आता हे जे छोले आपण उकडून घेतलेले आहे ना, ह्याच्यातच थोडंसं पाणी टाकणार आहे मी आणि म्हणजे हेच पाणी आपण भाजीला परत यूज करू. तर माझा फ्रेंड म्हणे मी येणार आहे संध्याकाळी, येता येता मग भाजी खातो मी, तर त्याच्या हिशोबाने थोडीशी जास्त बनवते भाजी. हे असं असतं काम. बघ आता आपण ही जी प्युरी केलेली आहे ना, ही टाकते मी याच्यामध्ये. ही प्युरी मी आता याच्यामध्ये शिजून घेणार आहे. आता बरेच जण म्हणतील की टोमॅटोच्या प्युरी केली पण त्याला कलरच नाही आला. मी कलर वगैरे असं काही वापरत नाही, जे काही असेल ते नॅचरल असेल आणि नॅचरल यूज करते मी. म्हणजे कलर टाका आणि मग ते भाजी करा, कशाला आपण हेल्दी खाऊ शकतो ना. आता मी थोडंसं ना अजून अर्धा चमचा पळी घेतलेला आहे. मला खूप तेल आवडत नाही, मी परत एकदा सांगते. आणि माझ्या प्रत्येक भाजीमध्ये लास्टला आहे ना twist असतो, तो twist मी लास्टला दाखवते तुम्हाला. म्हणजे मी लास्ट 2 इयर्स, हा लास्ट 2 इयर्समध्ये ना मी ना नाशिकला एका ठिकाणी ना ब्युटीचा कोर्स करत होते. तर तिथे ना मग तर कसं आपण बॅचलर वगैरे राहतो आणि मग आपल्याला टिफिन वगैरे घेऊन जावं लागतो. तर मी नाशिकला एका ठिकाणी जिथे क्लास करत होते ना तिथे आम्ही मुली होतो मैत्रिणी, खूप चांगल्या मैत्रिणी भेटलेल्या आहेत माझ्या, रीटा, आरोही, सोनल, जान्हवी वगैरे, पल्लवी वगैरे, खूप चांगल्या फ्रेंड आहेत माझ्या, आकांक्षा वगैरे असं. तर अक्षदा एक म्हणून आहे, भरपूर आहेत, म्हणजे नावं घेऊ तेवढे कमी आहे. काजल आहे, ती पण युट्यूब ब्लॉगर आहे काजल म्हणून.
तर त्यावेळेस म्हणजे ह्या बाकीच्या नव्हत्या, पण जिथे रीटा, आरोही वगैरे आम्ही होतो ना, सोनल वगैरे, तर मग मला टिफिन घेऊन जावं लागायचं. मग मी टिफिन घेऊन जायचे आणि माझ्या प्रत्येक भाजीमध्ये एक twist असतो. मी तुम्हाला आता दाखवते, तुम्ही पण ट्राय करून बघा आणि तुम्ही पण सांगा मला की असं केल्याने भाजीला किती टेस्ट येते किंवा किती छान लागते किंवा शरीरासाठी किती चांगली आहे आपल्या. तर मी टिफिन घेऊन जायचे आणि त्या मॅम होत्या, आम्ही मग सगळेजण एकत्र जेवण वगैरे करायचो, मॅडम वगैरे आम्ही. तर त्या मॅडम म्हणायच्या, तू ना इसमें ये जो डालती है ना ये मुझे बहुत पसंद है. ते मॅडम बिहारी आहे, मग ती हिंदीमध्ये बोलायची, तू जो ये करती है ना इससे जो टेस्ट आता है ना मैं तुझे बता नहीं सकती, इतना सुंदर टेस्ट वो होता है. ठीक आहे. <laughs> पण बऱ्याच माझ्या मैत्रिणींना अजूनही वाटतं मला स्वयंपाक येत नाही. इकडे आपलं बोलता बोलता जे छोले गरम केले होते, उकडून घेतले होते ना आपण, त्याचं पण पाणी उकडं झालेलं आहे. आता आपण हे भाजी, माझा मसाला पण शिजत आलेला आहे. ज्यावेळेस मसाल्याला तेल सुटतं ना तर समजायचं आपला मसाला शिजलेला आहे म्हणून. तर तुम्हाला घेऊन दाखवते. ओके, पडला नाही पाहिजे बरं का, वेस्ट जाईल माझं. हे बघा, हे असं स्ट्रक्चर आहे. चमच्यात दाखवू का तुम्हाला? चमच्यात म्हणजे लक्षात येऊन जाईल. हे बघा, हे असं स्ट्रक्चर आहे छान. तर ह्यातलं थोडंसं पाणी मी ह्या मसाल्यामध्ये मी ह्याच्यात टाकून घेते. वेस्ट नाही घालवायचे आपल्याला काही. ॲक्च्युली मला हात भरवायला बिलकुल आवडत नाहीत, पण आता ऑप्शन नाही आहे. सर्दी पण झालेली आहे मला आणि माझ्या खांद्याची तब्येत अजून बरी नाहीये. खांदा आणि पाय दुखतोच आहे. एक डॉक्टरांकडे दाखवलं तर ते बोलतात की तुला गाठ आलेली आहे म्हणून हाताला. बघेल मी आता उद्या चेक करून. पण माझं तर वैयक्तिक असं म्हणणं आहे आणि माझे जे फ्रेंड आहेत ना कोल्हापूरचे, त्यांचं पण असं म्हणणं आहे की मी पंचकर्म वगैरे करावं म्हणून. ट्राय करेल मी नक्की. बाय the way, आज माझे केस जर कर्ली कर्ली वाटतायत का? हा, म्हणजे केस लांबणं तसं स्ट्रक्चर वाटतंय, पण आता मी नवीन वर्षाचं काहीतरी सरप्राईज करणार आहे केसांसाठी, छान असं वेगळं काहीतरी. पण केस धुतलेले आहेत, वाळले नाहीत अजून आणि थोडेसे असं बारीक वाटतायत ना, तर ते मी कंडिशनर नाही यूज केलेले, कारण मी डॅन्ड्रफ शॅम्पू यूज केलेला आहे. डॅन्ड्रफ शॅम्पू यूज केल्यानंतर आपण कंडिशनर यूज करू शकत नाही.
खूप भारी आहे. तर माझ्या मम्मीचं जर म्हणजे तुम्हाला कधीतरी एक सत्य पण दाखवायला भेटेल की व्हिडिओ बनवताना आई आणि माझं किती भांडण होतो, व्हिडिओ झाल्यानंतर व्हिडिओ करताना आम्ही कसं स्टेबल राहतो, व्हिडिओच्या आधीची परिस्थिती, व्हिडिओच्या नंतरची परिस्थिती आणि व्हिडिओच्या मधली परिस्थिती हे पण कधीतरी दाखवणार आहे मी. <laughs> सगळ्याकडे हे घडत असतं बरं का पण, आणि नक्की घडत असतं. असं कोणीच नाही की लगेच व्हिडिओ बनवायला घेतला आणि भांडण वगैरे नाही झालं, नोकझोक वगैरे झाले, असं कधीच नाहीये. ठीक आहे, चला आता बघा मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट आहे. ओके, हा गरम मसाला आहे, थोडाच घेते मी कारण ऑलरेडी आपल्याकडे ना मटकी किंग मसाला आहे, सो मी तो आता अंदाजे टाकते, मला जेवढा लागेल तेवढा, तुम्ही पण अंदाजे घ्या. एकदम थोडा टाकलाय मी. मी थोडंसं सांबर मसाला टाकते आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नाही म्हणून किंचित आपल्याला पाणी टाकायचं आहे, मसाला खाली लागू नये म्हणून त्याला थोडंसं ओलसर ठेवायचं आहे आपल्याला. अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि आता हे साईडने मी टाकून परत अर्धा कप घेऊन आता हा मसाला छान मी शिजून देणार आहे. मसाला अशा पद्धतीने माझा रेडी झालेला आहे. ह्याच्यात लाल तिखट, हळद वगैरे आपण सगळं टाकलेलं आहे आणि मी कमी प्रमाणात टाकलेलं आहे बरं का. मला आवडतं तिखट, पण तरी पण बाकीच्यांना आवडतं नाही आवडतं माहित नाही. छोले ह्या गरम पाण्यासोबत टाकते मी. ऑलरेडी एका पाण्याने जे शिजून घेतलं ते पाणी काढून टाकलेलं आहे मी, हे लक्षात ठेवा तुम्ही. छोले दाखवते तुम्हाला, हे बघा हे छोले. हा, त्याच्या बिया काढून घेते आता मी व्यवस्थित. हा, लिंबू घेतला आहे, लिंबूच्या बिया ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत मी. छान होते त्याच्यामध्ये मिक्स करते. पंजाबी ढाबा स्टाईल छोले. थोडीशी कोथिंबीर कापून घेते.
कोथिंबीर ज्यावेळेस ओली करून टाकतो ना आपण तर त्याला टेस्ट येत नाही बरं का, पण ही फ्रीजमध्ये आहे त्यामुळे ऑलरेडी ओलीच आहे. छान अशी बारीक कट करून घेते. छान अशी स्प्रेड करू आपण. हाय राम, कितनी सुंदर लग रही तू. भाजीला छान उकळी फुटलेली आहे. मी अंदाजे मीठ टाकते कधी पण भाजीमध्ये, ते चमच्याने वगैरे असं मला भाजीमध्ये मीठ टाकायला जमत नाही. मग मी काय करते की असं हातामध्ये मीठ घेते आणि तसं टाकते. हे बघा, मीठ टाकून झालेलं आहे. टेस्ट करून बघते ना छोले शिजलेत का, कारण मी सकाळी ते शिजायला टाकले पण मी ते टेस्ट करून नाही बघितले. फिल्टर वगैरे असं काही यूज करत नाही. बरेच जण म्हणतात व्हिडिओ छान येण्यासाठी फिल्टर यूज केला बरं का. जिथे यूज करायचं तिथे यूज करते, जिथे नाही करायचं तिथे नाही करत. हे बघा आवाज आलाय बघा साहेबांचा. हे बघा, हे आलेले आहेत आमचे साहेब. हे बघा साहेब उठलेले आहेत आता आमचे. काय मॅडम, काय काय मी तुमचं छकली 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 बस इथे गलम आहे पिल्लू भाजी. ओके, तर मी स्टँड इथे ठेवते. हे बघा भाजीमध्ये आलेला आहे twist. पिल्लू पिल्लू खाली हो बाळा, देशील स्टँड वगैरे पाडून. तर हे काय आहे काय आहे काय आहे काय आहे काय आहे काय आहे काय आहे? वेर is माय चमचा, वेर is माय चमचा? भाजी उकडलेली आहे, गॅस बारीक करते आता मी. आणि ज्यावेळेस आपण हे करू त्यावेळेस तुम्हाला त्यानंतर गॅस बारीक करून घ्यायचा आहे, कारण ह्याची जी टेस्ट आहे ना ती दिसली पाहिजे.
मी घेतलेलं आहे गावठी तूप. आता हे गावठी तूप आपल्याला याच्यावर सोडायचं आहे. हे बघा, मी कंप्लीट 1 चमचा गावठी तूप टाकलेला आहे. आणि आता भाजी आपण अशी छान हलवून घेऊ. हळू पद्धतीने अशी हलवून घ्या. पिल्लू वेट बाळा, वेट वेट वेट. ते पण आहे ना भात शिजायला टाकलेला आहे मी. भात पण रेडी होतोय. इकडे भाजी झालेली आहे. मार्गशीर्ष चालू आहे तरी घरी चिकन आहे, कारण हे गट्टू आणि मनूसाठी आहे आणि त्यांच्यासाठी आम्हाला आणावंच लागतं. भात रेडी झालं की छान मी ताट वाढून घेते आणि मग तुमच्या संग बोलते. रेडी झालेला आहे, भात पण झालेला आहे, भाजी झालेली आहे. रात्रीची कोबीची भाजी होती ती पण मी खायला घेतलेली आहे. एक स्ट्रॉबेरी कॉफी फ्लेवरमध्ये सोनपापडी आहे ती घेतलेली आहे. तुम्हाला मी आता ताट दाखवते. खूप गरम. मी आत्ता मग अशीच घरी आलेली आहे, मस्तपैकी फ्रेश नाही आले अजून मी, पण कशी दिसते, छान दिसते. मला कानातले मस्त आवडलेले, छान कानातले. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटू नवीन ब्लॉगमध्ये. सॉरी, 2-1 दिवस परत प्रॉब्लेम झाला होता. पुण्याला गेली आणि तिकडे ना त्यांच्या कार्यक्रमाच्या तिथे मला काही शूट करता नाही आलं, म्हणून मग मी नाही केलेलं आहे. ठीक आहे, तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. भेटू आता उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Good night, take care, bye.